आज 4 दिवस झालं, काय मागणी आहेत, काय प्रकरण आहे, आपण उपोषणाला बसलेले आहेत?
माझे नाव सुवर्णा दिलीप सिंग राजपूत, संत गाडगेबाबा आश्रमशाळा, मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या शाळेत प्रयोगशाळा परिचर पदावर कार्यरत आहे. माझे वेतन थांबवलेले आहे. अडीच वर्षापासून मला वेतन मिळालेले नाही, म्हणून मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. मी 25/9/2025 रोजी जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की माझ्या शाळेवरील कर्मचाऱ्यांसोबत माझे वेतन देयके सादर करावे आणि जर नसतील तर आपण आपल्या स्तरावरनं मागून घ्यावे साहेब, म्हणून साहेबांना विनंती केली होती. अन्यथा त्यांच्या खात्यावर जर जमा झाले पगार आणि माझे वेतन जर त्याच्यात नसेल तर मी त्यांचे खात्यावर जमा झाल्यानंतर 2 दिवसांना उपोषणाला बसणार आहे. पण साहेबांनी माझ्या निवेदनाची दखल घेतलेली नाही, म्हणून मी 16/10/2025 रोजी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आणि उपोषणाला बसलेली आहे. आज माझ्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. माझ्याकडे म्हणजे माझ्या बाजूनं 16/4/2025 रोजी शाळा न्यायाधिकरण सोलापूर यांच्या कोर्टात अंतिम आदेश पारित झालेला आहे. त्या आदेशात सरळ सरळ नमूद केलेलं आहे की यांच्या 1 एप्रिल 2024पासून सह्या घेण्यात याव्या मस्टरवर व यांचे 2023पासून, ऑगस्ट 2023पासून वेतन थकीत आहे, ते सगळे वेतन यांना भत्त्यासहित व इन्क्रीमेंटसहित इतर सगळे फायदे यांना मिळावेत. आणि त्या त्या आदेशाला अनुसरून तत्कालीन समाज कल्याण अधिकारी साहेब यांनी 13 मे 2025 रोजी पत्र काढले होते मुख्याध्यापकांना. त्या पत्रात नमूद केले होते त्यांनी की यांच्या तात्काळ हजेरी मस्टरवरील सह्या घ्याव्या व या कार्यालयास वेतन देयके सादर करावे. पण त्या अनुषंगानेच मी साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की त्या पत्रात नमूद केलेलं आहे तसं त्यांनी कार्यालयात जर माझे वेतन देयके सादर केले नसतील तर आपण आपल्या स्तरावरनं मागून घ्यावे सर. पण साहेबांनी तसं न करता दुसऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे वेतन जमा केले व मला तसं म्हणजे मला माझा काय दखलच घेतले नाही, म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांकडनं न्याय मागितला आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी मला न्याय द्यावा ही मी अपेक्षा करते. दिवाळी चालू आहे सध्याला आणि दिवाळीच्या याच्यामध्ये पर्वामध्ये मी इथं उपोषणाला बसले आहे. शासन एकीकडे लाडकी बहीण योजना राबवते आणि 4 दिवसापासून एक लाडकी बहीण इथं उपोषणाला बसली आहे, त्यांची दखल कोण घेत नाही आहे. म्हणून मी सरकारला पण विनंती करते, हात जोडून विनंती करते आणि जिल्हाधिकारी साहेबांना पण विनंती करते की माझी लवकर दखल घ्यावी व मला न्याय द्यावा.